नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे 2024 या वर्षातली पहिली संकष्टी चतुर्थी आणि या चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. बाप्पा आपल्या सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करूया आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप छान जाऊ दे. ही बघा, मी कामाला चालली आहे. शुक्रवारी प्रजासत्ताक दिन, त्यानंतर शनिवार हाफ डे, रविवार सुट्टी, असं 2-3 दिवस सलग हाफ डे किंवा सुट्टी असेल ना तर सोमवारी कामाला जायला नकोच वाटतं, अगदी जीवावर येतं. तुम्हाला असं होतं का कधी? मला कमेंट करून सांगा. पण काम आहे ते करावंच लागतं, पोट भरायचं आहे, खायचं आहे म्हटल्यावर कमवायला लागतं. सो चला कामाला. इथे ना एक काजूचं झाड आहे, त्या झाडाला तुरा आलाय, बघायचं आहे. आता तुरा म्हणजे काय विचारू नका, कारण आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुरा म्हणजे काय ते सांगितलं. मंडळी कसे आहात? मस्त ऊन पडलंय, माझ्या चेहऱ्यावर दिसतंय ना? आज ना तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. परवा काय झालं, जेव्हा मी कामावरून घरी परत आले तर मम्मी मला म्हणाली की हर्षाताई आली होती. आता ही हर्षाताई कोण, तर हर्षदा, जिला आम्ही प्रेमाने हर्षाताई म्हणतो, तर ती आली होती. ताई पूर्वी आमच्या शेजारीच राहायची, आता तिचं लग्न झालंय आणि परवा काही कामासाठी ती तिच्या माहेरी म्हणजे तिच्या घरी आली होती, तर मम्मीलासुद्धा भेटायला घरी आली. आणि तेव्हा ती मम्मीला असं म्हणाली की मी बघते, व्हिडिओज बघते, म्हणजे ती आपले व्हिडिओज बघते असं ती मम्मीला सांगत होती. तिने हे सुद्धा सांगितलं की तिने चॅनलला Subscribe केलं आहे आणि तिला व्हिडिओज खूप आवडतात. आपल्या व्हिडिओजमुळे यावर्षी तिला कोकणातलं तुळशीचं लग्न आणि गणपती, गावचे गणपती, गावचं तुळशीचं लग्न बघता आलं. त्यामुळे मला ते ऐकून खूप छान वाटलं. मम्मी मला जेव्हा ते सांगत होती मला खूप बरं वाटलं की आपल्यामुळे आपल्या माणसांना निदान आपल्या घरी, आपल्या गावी काय चाललंय हे तरी पाहता येतंय. आणि त्यासाठी खूप खूप धन्यवाद हर्षाताई. जर तू आपला हा व्हिडिओ पाहत असशील तर खरंच खूप खूप thank you. कारण नाही सांगत असं कोणी फार. एक वेळ अनोळखी लोकं आपलं कौतुक करतील, जर त्यांना आपले व्हिडिओज आवडत असतील ना तर ते लोकं कौतुक करतात, कमेंटमधून ते लोकं त्यांची प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. पण जेव्हा आपल्या घरची, आपल्या जवळची एखादी व्यक्ती आपलं कौतुक करते ना, तेव्हा भरून पावल्यासारखं होतं की आपण जे काही करतोय ते लोकांना आवडतंय, निदान आपल्या घरच्यांना तरी ते आवडतंय आणि ह्याचं समाधान खूप जास्त असतं. आणि यातला एक प्लस पॉईंट म्हणजे मम्मी जेव्हा मला हे सगळं सांगत होती, हर्षाताईने मम्मीला जे काही सांगितलं आणि नंतर मम्मी मला जे काही सांगत होती, तर त्यावेळी तिच्या चेहऱ्यावर जो आनंद होता ना <clears throat> तो शब्दात व्यक्त नाही करू शकत आहे. मी त्या चेहऱ्यावरची स्माईलच लपत नव्हती, कारण मी नसताना माझ्या माघारी माझ्या मम्मीजवळ कोणीतरी माझं कौतुक करतंय. आणि ह्यासाठी खरंच खूप खूप thank you हर्षाताई, पुन्हा एकदा जर तू हा व्हिडिओ पाहत असशील तर. आणि हो, तुम्हा सगळ्यांना पण एक रिक्वेस्ट, जर तुम्हाला आपले व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, Subscribe करा. आणि हो, कोकणातले कोणते व्हिडिओ काय पाहायला तुम्हाला आवडेल हे सुद्धा कमेंट करून मला सांगितलं तर त्यानुसार व्हिडिओ बनवायला खूप सोपं जाईल.
Good morning. काय कसे उठलात? तुम्हाला प्रश्न पडत असेल ना की ही पोरगी रोज अशी चालत चालत आमच्याशी का बोलतीये? त्याचं काय आहे ना, माझा जॉब 9 ते 5 या टायमिंगमध्ये असतो आणि त्यामुळे संध्याकाळी घरी येईपर्यंत खूप उशीर होतो. घरी आल्यानंतर वेळ नाही मिळत एकतर काही रेकॉर्ड करायला आणि दुसरी गोष्ट म्हणजे तितकी एनर्जीच नसते. त्यामुळे हे असं चालता चालता जो काही 5-2 मिनिटांचा वेळ मिळतो त्या वेळात बोलायला मला आवडतंय. या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की माझी आत्या आणि काका आले होते आणि एक रात्री काय झालं, लाईट गेली होती आणि त्यामुळे आम्ही सगळेजण गप्पा मारत बसलो होतो. काका त्यांच्या आयुष्यातल्या, त्यांच्या लहानपणीच्या किंवा त्यांचा स्ट्रगल किंवा भूतांच्या गोष्टी सांगत होते. तुम्हाला त्या गोष्टी ऐकायच्या आहेत?
बिनकामी बिनकामी माणूस, आळशी, आळस एक नंबरचा, कधी काम नाही करायचा, धंदा नाही करायचा, असा एक माणूस असतो. तर तो माणूस आपला कायम घरात दोन चार पोरं खायला, बायको बिचारी काबाड कष्ट अशी मरमर करायची, कमवून आणायची, नवऱ्याला घालायची.
वाजले किती? 8:30 झाले.
हे काय असं उरावर तांगड्या घेऊन खाल्ले की उरावर तांगड्या घेऊन झोपले. असं करता करता बायका पोरं कंटाळली शेवटी. काय बायका पोरं कंटाळली, म्हणली बाबा गाव आणि ये, काय करणार, घरात हाकललंच बायका पोरांनी म्हटल्यानंतर काय, तो गेला बिचारा बाहेर पडला. चालत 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 असा पार त्या चंद्रेश्वराच्या पुढे गेला तिकडं. काय तिथं आपली नदी लागली, बसला, पाणी बिणी पियाला, भाकरी खाल्ला, झोपला.
<laughs>
परत उठला. आता संगमेश्वराच्या साईडला जायचं ना बाजारपेठ म्हटल्यानंतर तिकडं चालत चालत गेला. तुझी बॅटरी चालू, माझी बंद करू का?
हा.
आला रात्री गेला, आज गेला, संध्याकाळ सकाळला परत आला एवढं
असा कसा काय आला?
हा.
डबोला घेऊन.
हा.
हुशारच आहे नवरा माझा. मग काय बायको सगळं आणल्यावर या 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 असं करू तसं करू, सगळं बायको आपली त्याला करते.
हा. हम्म.
झाले असे करता करता 6 महिने निघून गेले ना रे घरात.
हा. हा.
हा मस्त वेगळी आपल्या घरात खाऊन पिऊन ठेवून आणि आपोआपच सगळं यायचं ना.
बरोबर.
तिकडे मरतोय, घासतोय भांडी दुसऱ्यांची. असं करता करता 6 महिने गेल्यावरती त्या माणसाला आठवण आली आपल्या घरातली खरोखरची, खरोखरच्या माणसाला.
हा. बरोबर.
आता म्हटलं जायला पाहिजे. मग त्यानं आपल्या बायकोला साडी चोळी घेतला, पोरांना काय खाणं पिणं काय वस्तू घेतला आणि आला.
हम्म.
आल्यावर एका चेहऱ्याची 2 माणसं घरात.
हम्म.
हा म्हणे तू माझ्या घरात कसा?
हम्म.
ता म्हणे तू कोण आलास आहे? ह घर माझंच आहे, ही माझी बायको पोरं, ही बायका पोरं बी त्याच्या बाजूने.
बरोबर. हा. हा.
आमचा नवरा तू आता 6 महिन्यात कोण आलास आम्हाला काय माहिती.
हा.
बायका पोरांनी त्यांना घरात घ्यायला तयार नाही.
हम्म.
झालं तर पश्चातापात पडला ना, पश्चातापात पडला.
हा, बरोबर.
आता म्हटलं करायचं काय? गावातल्या एका लोकांना विचारलं, गावातली पण लोक चाट पडली ना, निर्णय द्यायचा कोणत्या बाजून?
बरोबर.
आता करणार काय? डोकं चालू नाही काय?
पण त्या भूताचं काहीतरी दुसरं काहीतरी होत असेल ना काहीतरी.
नाही नाही काय नाही, ह्याची सारखं ह्याचे गुण, ह्याचं चेहरा, ह्याचंच वागणं, ह्याचंच बोलणं सेम दोघांचं, काहीच फरक नाही बिलकुल.
हा. हा.
करणार काय?
हम्म.
अख्खा दिवस घालवणार विचार करून करून, काय नाही.
हम्म.
असं करता करता दुसरा दिवस उजाडला. बिचारा झोपला बाहेर, त्याला घरातच कोण घ्यायला तयार नाही, झोपला बिचारा बाहेर रस्त्यावर.
हा.
झालं, सकाळी उठला तर चालत चालत चालला होता. तेव्हा अशी गुराखी लोक गुरं घेऊन आपली गेलेली होती.
हम्म. हम्म.
त्याच्यात एक आपला पोरगा होता शहाणा आपला वेदांसारखा. तो म्हणला, का रे बाबा असं का? तुझं म्हणलं अशी अशी माझ्या घरात परिस्थिती झालेली आहे, मी घरात असून नसल्यासारखा झालो.
हम्म.
बरं म्हणलं ठीक आहे. म्हणलं काय करूया? म्हटलं आयडिया सांगतो म्हणलं तुम्हाला एक,
ती होती ना पण ती मग कशाला घालायची?
हम्म.
ते करा तुम्ही.
मेणबत्ती.
हम्म.
म्हटलं उद्या तुमच्या गावातली लोकं बोलवा सगळे,
नाही.
हम्म.
जे कोण माहीतगार चांगले असतील ते,
हम्म.
ठीक आहे.
आणि मी सांगतो त्या वस्तू आणून ठेवा,
दोन झाल्या.
हम्म.
मग आपण बघू म्हटलं काय करायचं ते.
हम्म.
चालेल म्हटलं. ह्या वाला बिचाऱ्याने त्या गावातल्या वस्तू सांगितलेल्या त्यांना आणून ठेवलं.
हम्म.
म्हटलं एक टेबल लागेल मला आणि एक बाटली लागेल म्हटलं.
हम्म. बरोबर.
चालेल म्हटलं.
भरलेली की
मोकळी.
मोकळी बाटली, मोकळी बाटली लागेल म्हटलं.
मोकली.
भूत भरायला.
ही माहिती आहे वाटतं तुम्हाला गोष्ट.
नाही.
तसं त्यानं केला. गावातले लोक पंचवीस बसलेले, चांगले चांगले ज्ञानी खामकरांसारखी, यांच्यासारखी, बाळू शिंद्यांसारखी सगळे लोक ज्ञानी. ते बघतात हा मेला गुराखी पोरगा काय करणार, आम्ही कालपासून चक्रावलेले तर आम्हाला प्रश्न सुटायचा नाही, हे काय करणार.
हम्म.
म्हटलं मी सांगेन तसं करायचं. एक म्हटलं की तयार राहायचं, दोन म्हटलं की या टेबलावर उभं राहायचं, पुढचं म्हणलं मी नंतर सांगेन.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांना एक म्हटलं, मग ते दोघं जण आपले त्या असं राऊंड मारून तयार झाले.
हम्म.
दोन म्हटले की टेबलावर चढले.
हम्म.
म्हटलं मी पुढचं सांगितल्यावर पटकन करायचं.
हम्म.
म्हटलं तीन म्हटलं की बाटलीत जायचं.
हम्म. हम्म.
मग त्यानं तीन म्हटल्यावर भूत गेलं बाटली, ह्यानं मारला वरनं भूत,
भूत गेलं बाटलीत.
हम्म. बरोबर.
आणि मग गावाला पटवून जागडला.
हा.
झाली गोष्ट संपली माझी.
आता हा काय पुरुष काय जाणार नाही, भूत गेला पटकन.
<laughs> हा असे.
हम्म.
त्यामध्ये मी कसा मिस होणार?